केवढा मोठा रतांब्याचं झाड होतं बघा. दोन्ही घरांना पण नुकसान झालेलं आहे. बघूया कुडसामध्ये काय नवीन डेव्हलपमेंट झाली आहे. चला, शनायाला घेऊन चाललो आहे पहिल्यांदाच. तो पहिलं वृक्षारोपण आपलं झालेलं आहे या सीझनचं. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आता एवढा धुवाधार पाऊस झालेला आहे ना, बघा ना, सगळं पाणीच पाणी झालं आहे. थोडी पावसाने उसंत घेतली आहे आणि त्यामुळे खाली आलो आहे आणि त्यामध्ये लाईट पण गेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मोस्टली लाईट इथे काढून टाकतात कारण खूपच गडगडत होतं त्यावेळी आणि धुवाधार पाऊस चालू होता. तर खऱ्या पावसाची आता सुरुवात झालेली आहे. तर दाखवतो पावसामधला कोकण. हे बघा, सगळं पाणीच पाणी. आणि यस, गाडी आता मी आज इकडे आणून ठेवलेली काल, ते बरं झालं एक. आणि बघा, मस्तपैकी आपलं अंगण, मस्तपैकी आपलं अंगण आणि झाडं. आणि पप्पा चेक करतात. ॲक्च्युली ना इथे थोडं पाणी तुंबतं आहे. सो तिकडचा जो होल होता ना, त्याच्यामधलं सिमेंट तसंच राहिलं आहे, तर ते जरा क्लिअर करायचं आहे. ते गेलं की मग इकडचं पाणी निघून जात जाईल, थांबणार नाही. तर तेवढा एकच प्रॉब्लेम राहिला. बाकीचं तर पाणी सगळं निघून जात आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. बाकी इकडे तर बघा, फुल चिखलच झाला खालती. तर हे असंच चिखल इथे व्हायचा, तर त्याच्यामुळे तर हे करून घेतलं. त्याच्यामुळे आता तसं ॲटलिस्ट घराच्या समोर तरी आम्हाला फिरता येतं आहे, वॉक करता येतं आहे. पप्पा एक एक काय काय करतायत. फूल आलं आहे कुठेतरी छान, तर ते बघतायत. <laughs> हा ढग बघा, ढग फुल काळे काळे ढग. आणि तर थोड्याच वेळात आपण जाऊया समुद्रावरती चहा पिऊन. ओके, भारीच. पण मध्ये एवढा जोरात गडगडत होता ना, कायच्या कायच. आणि या आता जरा आता आपण कुणालकडे जाऊया. कुणालच्या घरावरती ना एक रतांब्याचं झाड पडलं आहे छोटंसं, पण बघूया काय झालं आहे ते. आणि कुणालकडे थोडं काम पण आहे. सो ॲक्च्युली काय की आपल्या छोट्या घराला इन्व्हर्टर लावून घ्यायचा प्लॅन आहे. सो बघूया. ॲक्च्युली कसं असतं, इन्व्हर्टर मागवलं असतं, पण त्याची ती म्हणजे सगळं कनेक्शन पण करून घ्यावं लागतं, त्याच्यामुळे घरी असणं आवश्यक असतं. आणि बघा कसं सगळं हिरवगार झालं आहे. आणि हे झाड आठवतं ना तुम्हाला? अरे तुम्हाला हे झाड दाखवलीत नाहीत आपली. इथे आपण एक फणसाचं झाड लावलेलं, सो ते चांगलंच आता जोर धरतं आहे. बाकीची झाडं बघा आहेत. नीरफणसाचं झाड होतं ना, तर त्याच्या खालच्या फांद्या सगळ्या गळून गेल्या. उन्हाळ्यामध्ये खूपच कडक उन्हाळा होता. आता वरती आता कोंब राहिला फक्त. आणि बाकी तिकडची झाडं आहेत ती बघू आपण नंतर. या आता आपण जाऊया. विहिरीचं पाणी मला वाटतं अजून वरती आलं असेल आता. हे बघा, दिवसेंदिवस वरती येत चाललेलं आहे, जसा पाऊस वाढतोय तसा. सो हे बघा, सगळी आपली हापूसची झाडं. आता इथून चालत चालत जाऊया, बघूया कुठचं झाड पडलं ते. Let see, वरतूनच जाऊया चालत. काय म्हणता, पेडणेकरवाडी आणि त्यातली मोठी मोठी झाडं जुनी. एक चाफ्याचं आणि आबा माकडं बघा, याक याक याक. आणि इथूनच चालत चालत निघूया कुणाला कडे. शॉर्टकटच रस्ता आहे, पण जरा पाय सांभाळून टाकावं लागेल. बघा, इकडे अशी एक विहीर पण आहे ऑन the way. झाड, ओ शेट, दिसलं का तुम्हाला ते रतांब्याचं झाड? ओके, इथेच पडलं आहे. सो let see, जाऊया त्याच्याकडे, बघूया काय परिस्थिती आहे ती. सगळ्या चिखल चिखल झाला आहे, त्यामुळे जरा साईड साईडने जावं लागणार. तरी आता पाण्यात तर उतरावंच लागणार आहे. हे बघा, केवढं मोठं रतांब्याचं झाड आहे. ॲक्च्युली मगाशी वाराच एवढा सुटलेला, मी जरा एवढा मोठा गडगडत होता आणि पाऊस पडत होता की चांगली झोप लागलेली, त्यामुळे झोपलो. त्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आलं. एवढा पण भयानक पाऊस होता. आणि हे बघा, हे झाड इथं ते पडलं आहे, उकळूनच पडलं अख्खाच्या अख्खा. तर झाड क्लिअर करणं म्हणजे मोठा त्रास होणार आहे. नशीब आहे ते कुणालच्या घरावरती नाही पडलं नाही आहे ते बघ. आणि तिकडे पण म्हणजे एकदम उंच आहे, तिकडेच पडलं आहे. नुकसान झालं तर काही दिसत नाही आहे, पण आता हे कट करून साईडला करावं लागेल. मला वाटतं JCB वगैरे आणावं लागणार आहे, त्याच्याशिवाय काम होणार नाही आहे. माणसांकडून होणारं काम नाही. तर पावसाळ्यात या सगळ्या गोष्टी होत राहतात, अशी झाडं पडणं वगैरे. सो बघा कसं पडलं आहे, केवढा मोठं रतांब्याचं झाड होतं बघा, दिसतंय का? दोन्ही घरांना पण नुकसान झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि वाटतं त्या घराचं तिकडे मला वाटतं टाकी बिकी फुटली आहे आणि वरती पण आता डॅमेज किती झाला आहे ना ते आता झाड कट केल्यावरतीच कळेल, कारण जोरात पडलेलं. इकडे पण झालं आहे. आता ॲटलिस्ट हा रस्ता जो जाण्या येण्याचा आहे तो तरी आता क्लिअर करायचा प्लॅन आहे. आजकाल काय कळत नाही, एवढं जोर जोरात वादळ येतात ना, अशी झाडं पडतात. आता टेन्शन बघा, हा इकडेच केवढा मोठा सागवान आहे बघा. हा कुणाल, हा तर डेंजरच आहे सागवान, तुला सांभाळूनच राहावं लागेल याला.
हो.
सागवानाचं लाकूड तर एकदमच मजबूत असतं. आणि माड पण बघा ना कसे हलतात बघा. आता हे तर इथे घराच्या जवळच आहे. तर आता कुणाला काय प्लॅन आहे मग आता?
कट करायचं प्लॅन आहे, मग तोडायचं.
हां, तर आता माणसं लागणार पण आता.
हो, लागणारच आहे. आता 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 पाच सहा माणसांना सांगितलंय मी, तर येतील.
आता पावसाळ्यात माणसंच मिळत नाही त्याला परत. हां हां
आताच आपले तलाठी साहेब येऊन गेले, त्यांनी पंचनामा केलाय.
हां, पंचनामा वगैरे केला.
हो.
बघूया आधी आता खालच्या खालच्या फांद्या तरी कट करून घेऊन रस्ता तरी केला पाहिजे. पण यार थोडं डेंजरच आहे याला, जर परत हवा बिवा आली तर थोडी. सो पावसाळ्यातील कोकण, तर त्याच्यामध्ये या पण सगळ्या गोष्टी होत राहतात. त्याच्यामुळे आयडियली घराच्या बाजूला ना मोठी झाडं असू नये. ओके, बरेच जण आता मला म्हणत होते मागच्या व्हिडिओमध्ये, अरे दादा घराच्या मागे मोठं झाड वगैरे लाव, नारळ सुपारी वगैरे. तर फक्त भीती याचीच असते. आता आम्ही इथे नसतो, आता कुणाला इथे आहे स्थायिक म्हणून, तर बाबा त्याने पटापट आता उपाययोजना काहीतरी करेल तो. नाहीतर मग अशी जर मोठी मोठी झाडं असतील घराच्या आजूबाजूला पडली तर बराच मोठं नुकसान होऊ शकतं याच्यामधून. तर घराच्या बाजूला तुम्ही जरा अशी म्हणजे छोटी छोटी झाडंच लावा, जास्त मोठी झाडं लावण्यात पॉईंट नाही. सो मागे बघू शकता कुणाला आता कामाला सुरुवात करतोय, कारण आता बेसिक कटिंग तर करावे लागेल. आता एवढं मोठं झाड कट करायला एक दिवस तर जाणार आहे सगळा. खालची ज्या फांद्या आहेत ना तर त्या मारून घेतो तो. कामाला सुरुवात झालेली आहे. बरेच दिवस मशीन वापरली नव्हती, आज करून बघूया. हळूहळू करावी लागते, हळूहळू करावी लागते. बघा ॲटलिस्ट आता निम्मा ती मोकळी झाली. सो बघा आता कुणालच्या कामाची सुरुवात झालेली आहे. तर कुणालचं कामच असं आहे, <laughs> वाडीमध्ये तो बिझीच असतो, कधी हे होतं कधी ते होतं. ओके, तर आता एक नवीन व्याप त्याच्या डोक्याला आलेला आहे. सो आता बघूया, थोडा वेळ जाईल कुणालचा आता याच्यामध्ये. वेळ थोडा म्हणजे काय, एक दिवस जाईल वाटतं सगळ्या क्लिअर करेपर्यंत.
काय
आणि थोडं पावसाने उसंत दिली पाहिजे तरच होईल.
पाऊस पडतोच आहे.
यस, पाऊस पडतोच आहे. Let see कसं काय होतं ते. आणि त्या वेळ झाली ती संध्याकाळची, आणि संध्याकाळी आपण कुठे जातो सांगा. ओके, आज ॲक्च्युली भरपूरच पाऊस लागतोय, त्याच्यामुळे आपण एकदम डायरेक्ट बीचवरती नाही जाणार आहोत, पण आपण गजबादेवीकडे चाललो आहोत. ओके, आणि तिथून तुम्हाला मस्तपैकी पावसाळ्यातला समुद्र दिसणार आहे. ओके, कारण आजच चांगलाच पाऊस आहे आणि चांगलाच वारा पण आहे. तर चला तर निघूया. आणि शनाया उठलेली आहे, झोपलेली. आणि ती का उठली सांगा? Who's there Shanaya? Catty?
कॅटी कॅटी आता ना गाडीच्या खालती गेली, तर तिला जरा पळवलं पाहिजे ना, तर गाडीच्या खालती येईल आमच्या. <laughs> नाही, where is Catty? See, oh, she is hiding under the car.
Yeah, that's under the
Car, okay. कॅटीवरती तिचा एकदम जीव जडलेला आहे. सगळं कॅटीमुळे झालेलं आहे सध्या शनायाचं आयुष्य. अँड let me C पाणी किती वरचं आलं. या बघूया. हो, हे बघा, तो बघा.
And there's a fish on.
आणि तो बघा आपला जो कासव आहे ना, तो बघा कसा त्या ह्याच्यावरती येऊन बसतो. मला असं वाटतं ना कुठे ना कुठेतरी त्याला बाहेर यायचं आहे आणि तो त्याच्या पार्टनर शोधणार आहे. आणि आपली जी मोठी एक मोठा मासा आहे तर तो खुश आहे.
There's even a fish there.
Fish is there?
Yeah.
Okay.
A big fish. Look.
Big fish आहे तिकडे. आता हळूहळू पाणी अजून वरती वरती यायला लागतं आणि नंतर अजून जोरात मोठा पाऊस झाला ना जुलैमध्ये तर मग हाताने पण पाणी काढता येतं, अशी परिस्थिती येते.
Yeah, look at. And there was one turtle and one big fish.
हां, एक टर्टल आहे आणि एक बिग फिश आहे. ओके. आणि बघा मस्तपैकी आपलं असं सगळं वातावरण.
Okay.
तर चला आता आपण फिरायला जाऊया.
Legend fall.
You didn't fall. <laughs> Catty, run away, running. Catty, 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 run away. Catty, run, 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 run. Catty, run.
Keep that.
Yes.
I found one more
कळलं ना तुम्हाला, काहीतरी तिला मिळालंय. आपण जाणार होतो गजबा देवीला, पण आता आलो आहे ते कुडसामध्ये. बघूया कुडसामध्ये काय नवीन डेव्हलपमेंट झाली आहे ती. सो बघा, मी तर बऱ्यापैकी लेवल होते. ओके, सो चांगली लेवल करून घेतली आहे. आणि मला असं वाटतं तिकडून पण असा रस्ता, I don't know, काहीतरी प्लॅनिंग आहे. तर हा असा सरळ रस्ता आहे आणि तिकडे दूरवर तुम्ही मस्तपैकी समुद्र बघू शकता. आणि पावसाळ्यामध्ये सो मजाच आहे. Can you see the sea, Pranesh? Yeah, see the sea. <laughs> You want to see? Okay, you hold my hand, I will take you there. चला, शनायाला घेऊन चाललोय पहिल्यांदाच मला असं वाटतं.
We're there now.
Yeah, now can you see?
Yeah.
Yes, शनायाला दिसलंच आहे. सो बघा, थोडं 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 काम करतायत. <laughs> हा, बघा ना, काय मस्तच वाटतं ना. ऑसम, वाव. काय म्हणता, कोकणामध्ये स्वर्ग असावा तर हा असा असा प्लॅटू, प्लॅटूच्या पलीकडे फॉल आणि तिकडे असा अथांग पसरलेला समुद्र. Shanaya, how you finding it? It's good? Yeah. <laughs> Shanaya काय माहिती, शनाया जेव्हा मोठी होईल कसं असेल ही जागा, I wonder. आणि जेव्हा माझ्या वयाची होईल तेव्हाही कशी असेल, आणि जेव्हा ती म्हातारी होईल तेव्हा कशी असेल. <laughs> हा हा हा. तर आपण आता इथेच थांबूया, कारण आपल्याबरोबर मुलं आहेत आणि तुम्हाला माहिती आहे जवळ भरपूर मोठ्या प्रमाणात हवा असते. सो जर पाऊस आला तर तिकडे काय छत्री पण पकडता येत नाही, अशी परिस्थिती होते. त्यामुळे ना भिजवण्यात काय पॉईंट नाही आहे. आणि आता आलोय आपण गजबादेवीजवळ. समुद्र बघा फक्त कसा खवळलेला आहे, लाटा बघा कशा आता. आज जरा जास्तच वारा आहे.
सगळं वाईट वाईट. हा <laughs> ते येऊन आपण तासन तास पण बसू शकतो. मला तर वाटतं ना, कधी कधी लोक कोकणामध्ये येतात ना, तर ती फक्त म्हणजे वॉटर स्पोर्ट्स करायला किंवा प्रेक्षणीय स्थळं बघायला येतात. पण कधीतरी ना असं पण कोकणात आलं पाहिजे की काहीच नाही करायचं, जस्ट या मस्तपैकी कोकणातलं असं हे जे वातावरण आहे, तुम्ही घराच्या आजूबाजूला पण बघितलात किती मस्त छान हिरवंगार झालेलं असतं, थंडावा असतो, लाईट जातेच असते. ओके, पण त्याच्याबद्दल आताच माझं डिस्कशन झालं आहे, मी पण इन्व्हर्टर लावून घेतोय घरी आता. ओके, प्रगत होमस्टेला. सो इन्व्हर्टरचं बॅकअप होईल, ॲटलिस्ट फॅन तरी चालू राहील आता. पण समजा तसं पण नसेल, पण असं ह्या निसर्गाचं हे रौद्र रूप असं अनुभवायचं असेल तर असंच 2-3 दिवस येऊन राहायचं, छान मस्तपैकी रिलॅक्स एन्जॉय करायचं. संध्याकाळी असं फिरायला यायचं, इथे बसायचं, बसण्याची चांगली व्यवस्था केली आहे. जरा पाऊस आला तर तिकडे जायचं, <laughs> तिकडून असं समुद्र बघायचा आणि जस्ट असं रिलॅक्स आणि एन्जॉय करायचं. हा हा हा, भारीच ना. हे बघा आता इकडे मी आणि शनाया गप्पा मारत बसलोय. प्रेरणा पण आली आहे आणि तिकडे प्रणीश पण. Hello Shanaya. <laughs> Yes, and Shanaya, Pranish, you're on YouTube.
It's me.
What you have to say about this place? Did you like it? Yes, I think he's thinking. <laughs> So आता समुद्रावरून घरी आलो आहे आणि इकडून बघा ना, कुणालच्या तिकडे ना एक चाफा आहे, कलमी चाफा, त्याची ना फांदी तुटलेली. म्हटलं आता ही फांदी जरा लावून बघूया, जर जगला तर जगला. काय म्हणता का? अशी फांदी आहेत आणि अशी फुलं येतात, छान आहेत ना फुलं. How's the flowers Shanaya? Good one. Take the bouquet. <laughs> Now we will plant it, okay, there. So बघा आता ते कृष्णाने खड्डा करायला सुरुवात केलेली आहे. सो आता ही फांदी लावून बघूया, काय वाटतं, जगेल का? सो बघा, होल मारायचं काम चालू आहे आता, जरा खोलच मारावं लागेल. आता फांदी पडण्याची शक्यता जास्त आहे. सो बघा जरा घरापासून लांबच लावतोय, कारण जेवढं मला कळलं की ही खूप मोठी वगैरे होते. सो let see, म्हणजे इथे कसं छान फुलं होतील आणि थोडी येण्या जाणाऱ्याला सावली पण होईल. जरी मोठं झालं तरी काय हरकत नाही आहे. सो जरा छोटा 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 असं खोल खड्डा खणावा लागेल आपल्याला. आता कसं आहे, जोरदार वारा आहे सध्या, त्या वाऱ्यामुळे कसं झाड पडू शकते, पडलं तर सगळं फुकट गेलं.
जास्त खोल करू नको. नाही काय ना.
सो बघा बऱ्यापैकी खोल खड्डा खणला आहे.
थांब, हे दाखवतो. हो, असं मार शॉट. एका म्हणजे असं एका फटक्यात तुटला पाहिजे असा. वर काठी नाही लावायची. हे असं हाताने असंच. हा.
हां, येस, ओके, मारलेला आहे.
हा बस.
आता जाईल आता आतमध्ये. सो पहिलं वृक्षारोपण आपलं झालेलं आहे या सीझनचं. बघू आता अजून झाडं लावायची आहेत, जायचं आहे शिरगावला परत एकदा झाडं आणायला, कारण यावेळी आम्हाला जसं तुम्हाला बोललो प्राजक्ता वगैरे पण जरा लावायची आहे आणि अजून सुद्धा छोटी छोटी झाडं बरीच लावू.
दाब चांगला.
प्रत्येक वर्षी येणार गावाला तेव्हा झाडं लावणार, एवढं नक्की आहे. सो बघा हे अजून एक झाड लागलेलं आहे आपलं. वाटतं जगेल का? <laughs> नक्की जगणार.
जगणार नक्की.
ओके, बघूया, चला अपडेट देत राहीन तुम्हाला या चाफ्याच्या झाडाबद्दल.
मग.
फुलं तर खूपच छान आहेत. Let's see. So व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलात की एक झाड होतं रतांब्याचं, कित्येक वर्ष जुनं झाड होतं, तर ते झाड पडलं आणि त्याच्यामुळे थोडं नुकसान पण झालं आता कुणालच्या पण घराचं आणि कुणालच्या बाजूच्या घराचं पण.
आणि आता त्यांची त्यांच्याकडे कटाई चालू आहे. सो एक झाड पडलं तर आपण त्याच्या बदली एक झाड इथे लावलं पण आहे. सो हे आपलं झाड आहे, ते आपलं चाफ्याचं झाड आहे. हा वेगळा चाफा आहे जरा. ओके, याची फुलं जरा बघा, याचा कलर वेगळा आहे. आणि याच्यामध्ये अजून दोन प्रकारचे चाफे अजून आहेत. एक लाल रंगाचा चाफा आहे आणि एक आपला जो नेहमीचा नॉर्मल चाफा आहे. तर त्या चाफ्याची झाडं पण लावायची आहेत अंगणामध्ये. ओके, पण प्राजक्ताची झाडं पण लावायची आहेत, बरीच झाडं लावायची आहेत. ओके, सो जगाची रीत आहे, एक झाड पडलं आता एक झाड लावलं. सो मला ते मिस्टर इंडियामधलं सॉन्ग आहे ना, ते नेहमीच आवडतं की जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. सो त्यातलं काहीसा प्रकार, एक झाड पडलं आपण एक झाड लावलं. सो या कोकणामध्ये पाऊस तर भारीच आहे, मजा येते सगळं वातावरण वगैरे. जसं तुम्हाला बोललो इथे पाणी चोकअप होत होतं, तर कृष्णाने आता तिकडे अजून होल मोठा करण्याचा प्रयत्न केला आहे. आता पाणी बाहेर येत आहे का? थोडं थोडं यायला लागलं आहे, बघूया. मला असं वाटतं कृष्णा इकडून फोडलं पाहिजे तुला, इकडचं.
हो, ते ते मार्केट मी थोडंसं आहे, लेकिन ते पण आहे.
हां, सो इकडून फोडलं ना की मग पाणी यायला लागलं. बघा जातं आहे आता. ओके, हे बघा पाणी यायला लागलं आता. आला काय सगळं ना? जरा मोठाच करा होल, पाणी तिथे सस्ता का पण मोठा करून ठेव ना, त्या काहीतरी अडकायला जाईल त्याचं. आता बऱ्यापैकी झाला आहे होल. हा इथे पडतं हे झालं. हां हां, अजून हा दगड राहिला. हा आता आला आला, काढू इकडून थांब, काढू. हा बघा, हा बघा, हा दगड होता मेन, त्याच्यामुळे पाणी अडकत होता. अजून थोडं ते मला असं वाटतं साफ केलं पाहिजे. आता पाणी निघायला लागेल, नाही अडकणार आता. आता नाही, आता जाणार, आता जाणार. सो बघा या होलचं पण काम झालेलं आहे. तर पाणी इथे थांबणार नाही, निघून जाईल पटापट पटापट. सो तर मस्त फ्रेश झालो आहे आणि आपल्या प्रगत होमस्टेच्या सगळ्यात बेस्ट रूममध्ये बसलेलो आहे. आणि जस्ट एक अपडेट द्यायची होती प्रगत होमस्टेबद्दल, म्हणजे जो आपला मिठबावमध्ये आहे, की इन्व्हर्टरवाल्यांना कॉल केलेला आहे मी. ओके, सो इन्व्हर्टर आता लावून घेतोय. आपला मालवण बंगलोला ऑलरेडी इन्व्हर्टर होताच आणि त्याच्याशिवाय जो आपला कर्जतचा रिसॉर्ट आहे तर त्याला पण मल्टिपल इन्व्हर्टर आणि बॅटरीज आहेत. ओके, सो आता इथे पण लावून घेतोय. ओके, सो ॲक्च्युली मी जेव्हा सुरुवातीला स्टार्ट केलेलं, so I was not expecting to be honest much response, कारण कसं आहे की आमचं गाव अजूनसुद्धा तेवढ्या मोठ्या प्रमाणात टुरिझममध्ये नाही डेव्हलप झालेलं आहे. ओके, सो लोकं येतात ती म्हणजे मला वाटतं माझ्या प्रेमाखातर जास्त येतात मिठबावमध्ये, कारण इथे येतात रिलॅक्स करायचा ज्यांचा मूड असतो ना ते जास्त येतात. ओके, सो मी जरा चेक करत होतो की बाबा कसा रिस्पॉन्स होतो पर्यटकांचा, पण ओव्हरऑल खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. फक्त उन्हाळ्यामध्ये यस, जेव्हा लाईट जाते तेव्हा गरम होतं आणि that is reason आता इन्व्हर्टर लावून घेतोय. आणि मग एकदा इन्व्हर्टर लागला की ॲटलिस्ट फॅन आणि लाईट्स प्रॉपर चालू राहतील, लाईट गेल्या तरी. तो एक प्रॉब्लेम फेस करणार नाही पर्यटक. So just that one update. So inverter एक दोन दिवसात लावून कंप्लीट होईल आणि त्याच्याशिवाय बघूया, प्लॅन आहे मालवणला पण जाण्याचा. थोडी बँकेची कामं आहेत, थोडी तलाठ्यांची कामं आहेत. ओके, आणि जरा मल्टिपल गोष्टी आहेत आणि थोडं फॅमिली टाईम पण स्पेंड करतोय आणि प्लॅनिंग समथिंग बिग. बघूया कसं काय वर्कआउट होतं ते. Okay, specially near by Mumbai. Okay, so येस, खूप डिटेल प्लॅनिंग करावं लागणार आहे, कारण खूप मोठी उडी मारणार आहे. ओके, सो आता भीती वाटत नाही ॲक्च्युली, कारण कसं झालं आहे की आता सवय झाली आहे बिझनेसची. पण कॉशियस मी नेहमीच असतो बिझनेसच्या बाबतीत. कितीही आपल्याला वाटतं की यस, आपण आता बऱ्यापैकी जम बसवला आहे, तरी मी जेवढे एक्झाम्पल्स बघितलेत बिझनेसमध्ये, जेव्हा आपल्याला वाटतं ना की आपण जम बसवला आहे, आपल्याला असं वाटतं की यस, एव्हरीथिंग is on, म्हणजे गाडी रुळावरती आहे, त्याचवेळी घात होतो बिझनेसमध्ये. माझ्या पास्ट एक्सपिरियन्समध्ये पण तसंच राहिलं आहे. त्यामुळे कॉशियस मी नेहमीच राहील ऑल बिझनेसेसबद्दल आणि मोजून मापून सगळं करत असतो. आणि तसं तुम्ही नेहमीच केलं पाहिजे बिझनेसमध्ये. You should always be humble, doesn't matter how much success you are getting. Okay, so ती काळजी मी घेत राहीन. बाकी आता हा जरा सेटअप आहे थिंक अँड टॉकचा. ओके, सो थिंक अँड टॉकचे आणि रिअल इस्टेटचे बरेच व्हिडिओ बनवायचे आहेत, कारण आपलं प्रगत रिअलिटी हे चॅनल पण मोनोटाईज झालं आहे, तर त्याच्यावरती प्रॉपर्टीज तर येतील. पण मला असं वाटतं आहे की लोकांना मध्ये रिअल इस्टेटबद्दल किंवा लँड बाय अँड सेलबद्दल ना अवेअरनेस पण क्रिएट करण्याची गरज आहे. कारण जेव्हा मी स्वतः लँड बाय केली तेव्हा मला पण बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या आणि लोकांना मग चांगले वाईट अनुभव येतात. मग त्याच्यामुळे जेवढं मला आता या बिझनेसमध्ये राहून, या फील्डमध्ये राहून कळतं आहे, तर तेवढं मी तुमच्याशी नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या प्रगत रिअलिटीच्या व्हिडिओमधून. आणि थिंक अँड टॉकचे व्हिडिओज पण येतीलच त्या चॅनलवरती, तर त्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि ते इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नक्कीच बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.